कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दिघंची येथील पेट्रोल पंपावरील गैरव्यवहाराची निष्पक्ष चौकशीची मागणी. आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचा दिघंची येथे पेट्रोल पंप आहे. सदर पेट्रोल पंपावरती 35 ते 40 लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. सदर भ्रष्टाचाराची चौकशी ही निष्पक्ष व्हावी अशी मागणी दिघंची येथील धनाजी जावीर व दत्तात्रय वाघमारे यांनी सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था आटपाडी तसेच DDAR व जिल्हाधिकारी सांगली व पणन मंत्रालय यांच्याकडे केली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या दिघंची येथील पेट्रोल पंपावर झालेला भ्रष्टाचार हा बाजार समितीचा काळाबाजार असल्याचं म्हटलं आहे. याची चौकशी राज्यस्तरावर होण्यासंदर्भात त्या ठिकाणी कार्यरत असलेले कर्मचारी हे कायदेशीर नाहीत. त्याचबरोबर भ्रष्टाचार हा सभापती व नोकर यांच्या संगनमताने झाल्याची तक्रार बाजार समितीमधील सदस्यांनीच केली आहे व यावरती संगनमताने पडदा टाकण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सदर घटनेची निष्पक्ष चौकशी करून दोषी असणाऱ्यांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
आटपाडी तालुका येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिघंची पेट्रोल पंपावरील 30 ते 40 लाखाचा भ्रष्टाचाराची चौकशी होण्याबाबत.
बरं, काय तुमची काय काय मागणी आहे?
जी भ्रष्टाचार झाला आहे ना, त्या कोण दोषी असेल, सभापती असेल, सचिव असेल, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ह्या विषयावर आम्ही निवेदन दिलेलं आहे.
कोणाला दिली निवेदन?
सहाय्यक निबंधक आटपाडी.
काय काय मागणी काय काय केलेली आहे?
मागणी केली आहे की जे भ्रष्टाचार केला आहे, जो कोण सामील असेल, सचिव असेल किंवा सभापती असतील किंवा संचालक मंडळ असेल, यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
चौकशीची मागणी केली आहे.
हा, चौकशी मागणी केलेली आहे आम्ही.